नमस्कार, आपण पाहता A T N Marathi news. आपण सध्या आहोत अहमदपूर तालुक्यातील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या आवारामध्ये. तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय, या ठिकाणी प्राणवायु रथ पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग महाराष्ट्र शासन यांचा हा रथ आहे. सदरील वाहनाला कुठलाही एक नंबर प्लेट नाही आणि विशेष म्हणजे बांबू लागवडीच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या वतीनं हे जनजागृती करण्यासाठी हे वाहन सध्या अहमदपूर तालुक्यामध्ये आलेलं आहे. त्या वाहनावर बघायला गेलं तर मुख्यमंत्र्यांचा फोटो हा मागील वर्षातला आहे. त्यानंतर दोन्ही उपमुख्यमंत्र्याचा बाजूला फोटो आहे आणि प्रधानमंत्र्याचा फोटो मोठ्या आकारामध्ये लावलेला आहे. सदरील वाहनावर सर्व डिझाईन ही बांबूच्या लागवडीची केलेली आहे. बांबु लागवड जनजागृती मोहीम जिल्हाधिकारी कार्यालय लातूर यांच्या वतीनं हा जनजागृतीकरण करण्याचा प्रयत्न आहे. मात्र या वाहनावर असलेले हे फोटो हे जुने असल्याने येथील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तसेच येथील जे पंकजाताई मुंढे यांचे कट्टर समर्थक आहेत ते माझ्यासोबत आहेत. काय भावना आहेत आता माझ्यासोबत असलेले पंचायत समिती अहमदपूरचे माजी सभापती माझ्यासोबत आहेत. स्वागत आहे सर तुमचं A T N मराठीमध्ये. आता सध्या हे आपल्या या ठिकाणी जे आलेलं हे रथ आहे, एकंदरीत याच्याकडे बघताना काय वाटतं तुम्हाला?
खरं पाहिलं तर हे विधानसभेच्या निवडणुका होऊन चार सहा महिने पूर्ण झालेले आहेत आणि सरकार बदलूनही पूर्ण झाले, पण या बांबु लागवडीच्या माध्यमातून जे काही जिल्हाधिकारी कार्यालयाने जी ही व्हॅन तयार केलेली आहे त्या व्हॅन ही जुनी व्हॅन आहे आणि जुन्या फोटो घेऊन हे आता नवीन उपक्रम दाखवत आहेत. त्यामध्ये लोकांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये असा संभ्रम झाला की मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब आहेत आणि या ठिकाणी त्यांचा फोटो छोटा लावण्यात आलेला आहे. मग हा खरा जुना फोटो आहे का मुद्दाम जाणून बुजून या येथील अधिकाऱ्याने केलेला आहे हे कळायला मार्ग नाही. आणि त्याचबरोबर पर्यावरण मंत्री म्हणून आमच्या सौभाग्यवती पंकजाताई मुंढे ह्या आमच्या नेत्या आहेत मराठवाड्यातल्या आणि त्यांचा सध्या या ठिकाणी फोटो लावला नाही. म्हणजे एकंदरीत असं वाटतं की जाणीवपूर्वक प्रशासनाचं किती हेळसांडपणा आहे आणि प्रशासन किती सक्षम आहे हे यावरूनच प्रशासनाचं गुण गुणवत्ता दिसते.
या आपल्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी आपण जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याशी कधी संपर्क करणार आहोत?
आता लगेच आपली बाईक झाल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात इथं आता तहसीलदार मॅडमला बोलूत आपण, डिप्टी कलेक्टर मॅडम आहेत त्यांना सध्या बोलूत आणि जिल्हाधिकाऱ्यांनाही बोलूत आणि आमच्या वरिष्ठ नेते मंडळींना पण या बाबतीत तुमच्या माध्यमातून सांगू किंवा ही पूर्ण घटना सांगू. आणि थोडं मला असं सांगायचं आहे की मोटरसायकल व्हॅनला जर गाडीचा नंबर नसेल तर आपण लगेच ऑनलाईन त्याच्यावर बिलाची पावती येते आणि ह्या एवढ्या मोठ्या व्हॅनला नंबर सध्या नाही, मग ह्याचे बिलं कोणत्या नंबर कोणत्या वाहन नंबरावर काढले जातात, ह्याचं डिझेल कोणत्या वाहनाचा नंबर टाकून काढलं जातं, ह्याचं बिल कसं पे केलं जातं, याच्यावर शंका उपस्थित होत आहे आणि कार्यकर्त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणाची नाराजगी आहे की देवेंद्र भाऊ फडणवीसचा आणि पंकजाताईचा फोटो, देवेंद्र भाऊचा लहान फोटो आणि पंकजाताईचा फोटो न लावल्यामुळं कार्यकर्ते आमचे संभ्रमात आहेत आणि नाराज आहेत.
एकंदरीत बघायला गेलं तर पंचायत समितीचे माजी सभापती यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्याचबरोबर येथील अहमदपूर तालुका कार्यकारिणीचे माजी तालुका भाजपाचे अध्यक्ष देवकते सर आहेत, त्यांच्याही काय भावना आहेत तेही जाणून घेऊयात. सर, काय सांगता येईल या सदरील वाहनाच्या बाबतीत?
मला प्रथम मला बोल मला बोल बोलता येईल की प्रशासन काय करत आहे, हा प्रशासनाची किती चूक आहे. प्रशासन चार सहा महिने सत्ता स्थापन होऊन सुद्धा जर प्रशासनाच्या जर लक्षात येत नसेल, अशी एवढ्या मोठ्या वाहना वाहनावर फोटो बदल करून ते जुनाच फोटो लावून ह्यांनी जे मार्केटमध्ये प्रचार करत हिंडलेत, आपले जे कार्यकर्ते, आम्ही इथं आता तहसीलमध्ये आल्यानंतर बघितल्यानंतर आम्हाला वाटलं की देवाभाऊ हा मुख्यमंत्री आहेत, हे भाजपचे मुख्यमंत्री असताना हा जुनाच फोटो लावून देवाभाऊचा छोटा फोटो करून म yaknath shinde साहेब तर त्यावेळेस मुख्यमंत्री होते, पण ही किती प्रशासन किती झोपलेलं आहे का जागी आहे ह्या प्रशासनाला कळतंय. त्याचे ह्याची बिलं कसे उचलत, काय काय करते ते ह्या प्र ह्या गाडी जीवनच लक्षात येते की प्रशासन किती भ्रष्टाचारामध्ये चाललंय आणि काय काय करू राहिले ते.
एकंदरीत या होत्या येथील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांच्या प्रतिक्रिया. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा A T N मराठीसाठी. मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.